दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 26 September 2024 सकाळी 9 वाजताची स्थिती. उजनी धरण 108.76% अशा स्थितीमध्ये आहे. दौंडची आवक ही 12,660 क्युसेक आणि उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 31,600 क्युसेकनं पाणी सोडलं जाते वीज निर्मितीसह. धरणावर आज 19 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि या पावसाळा हंगामात एकूण 506 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. उजनीत एकूण पाणीसाठा 122.05 TMC, यातलं उपयुक्त पाणी हे 58.39 TMC इतकं आहे. आजही भीमा खोऱ्यामध्ये अनेक धरणांवर चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे, त्यामुळं काही धरणातनं पाणी सोडलं जात आहे. यामध्ये घोड धरणातनं 1200 क्युसेक्सचा विसर्ग सध्या सुरू आहे. वडिवळेमधनं 550 क्युसेक, तर खडकवासला धरणातून 11,187 क्युसेक विसर्ग हा सकाळी 8 वाजल्यापासून सोडला जातोय. तत्पूर्वी 15,000 क्युसेकनं खडकवासला धरणातनं पाणी सोडलं जात होतं. यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक जी आहे ती आज सायंकाळनंतर वाढणार आहे. हे पाहता उजनीमधनं आता 31,600 क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जातंय. नीरा खोऱ्यामधलं वीर धरण जे आहे त्यातूनही पाणी सोडण्याची प्रक्रिया पहाटेपासून सुरू केलेली आहे आणि आता ती वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रामध्ये 14,761 क्युसेक इतकं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळं भीमा आणि नीरा नदी जी आहे ती आता दुथडी भरून वाहणार आहे. आज भीमा खोऱ्यातल्या अनेक धरणांवर चांगल्या पावसाची नोंद आहे. ह्या पावसाचा आपण आकडेवारी आहे ती पाहूया. आज चासंगण धरणावर 47 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर मुळशीवर 37, टेमघरवर 43, वरसगाववर 57, पानशेतवर 68, खडकवासला धरणावर 40 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. याचबरोबर वडजवर 25, डिंभेवर 29, घोडवर 38, विसापूरवर 14 मिलीमीटर, पिंपळगाव जोगर 18 मिलीमीटर, येडगाव धरणावर 13 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नीरा खोऱ्यातल्या गुंजवणीवर 35, नीरा देवघरवर 30, भाटघरवर 14, वीरवर 3, नाझरेवर 9 तर उजनीवर 19 मिलीमीटर पाऊस सुरू आहे. मुळा मुठा उपखोऱ्यातील धरणाच्या म्हणजे खडकवासला सगळे धरणाचे जास्त पाऊस असल्यामुळे खडकवासला धरणातनं पाणी सोडलं जाते. त्याचबरोबर नीरा खोऱ्यातल्या चारही धरणांवर पाऊस आहे, त्यामुळे वीरमधनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. खडकवासला धरणामधनं 11,000 क्युसेकनं पाणी सोडलं जाते. जो विसर्ग काल 15,000 क्युसेक्स होता, त्यामुळे पुणे बंड गार्डनची जी ही आहे विसर्ग आहे तो 15,974 क्युसेक इतका आहे. तर नीरा नरसिंगपूरला भीमा नदी म्हणजे भीमा नीराचा संगम आहे, तिथं नदी 31,890 क्युसेकनं वाहते आणि पंढरपूरचा विसर्ग हा 10,304 क्युसेक इतका आहे. आता वीरमधनंही पाणी सोडण्यात आलेलं आहे, त्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी वाढणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प, पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.